छत्रपती शिवाजी स्मारक संदर्भात बेमुदत धरणे आंदोलन. गेवराई शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारक उभा करण्यासाठी परवानगी देण्यात यावी या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती गेवराई यांच्याकडून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. सदरील आंदोलन Beed जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सुरू करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज स्मारक उभा करण्यासाठी 32 ग्रामपंचायतीने ग्रामसभा ठराव दिला आहे. मात्र अद्यापही जिल्हा प्रशासनाकडून स्मारक उभा करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी याबाबत तातडीने निर्णय घेऊन परवानगी देण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
गेवराई शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यासाठी आम्ही 2 वर्षापासून गेवराई तालुक्यातले 15,000 नागरिकांच्या सह्यानं निवेदन आणि 32 ग्रामपंचायतच्या ग्रामसभेचे ठराव माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना 2 वर्षापासून दिले होते. आम्ही फॉलोअप करतोय. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जिल्हाधिकारी साहेबांना आदेश दिले होते प्रक्रिया पूर्ण करण्याचे. तथापि फक्त स्थानिक लेवलची गेवराईचीच NOC आम्हाला मिळालेले आहेत. अधिकृत माननीय जिल्हाधिकारी साहेबांची परवानगी बांधकामासाठी किंवा स्मारक उभा करण्यासाठी अद्यापपर्यंत दिलेली नाही. 2-2 वर्ष जर छत्रपती स्मारकाच्या परवानगीला लागत असतील, सर्व खर्च आम्ही करायला तयार आहेत, सर्व खर्च जनता करायला तयार आहे. शासनाला फक्त नाहरकत द्यायचे आणि जागेची NOC द्यायची, ती जर देऊ शकत नाहीत याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कोणती नाही. त्याकरता आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलनाचा निर्णय घेतला आहे आणि आम्ही परवानगी घेतल्याशिवाय मागे हटणार नाहीत, कोणतंही आंदोलन मागे घेणार नाहीत.
आज समितीच्या आतापर्यंत केलेल्या प्रयत्नाला जिथे यश आलेलं आहे, जिथे कन्याशाळा 13,000 स्क्वेअर फीटची जागा अलॉट केलेली आहे आणि गेवराईमध्ये कन्याशाळेच्या समोर एक चांगल्या ठिकाणी सगळ्याला दिसेन असं शिवाजी महाराजाचं स्मारक होण्यात कुणीही अडथळे आणू नये आणि सगळ्यांनी स्वइच्छेने प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे. राजकारण्यांनी, समाजकारण्यांनी फक्त निवडणुकीपुरतं, समाजकार्यापुरतं शिवाजी महाराजाचं नाव घ्यायचं का आणि ते हा प्रश्न त्यांनी त्यांच्या अंतर्मनाला विचारावा आणि मी यामध्ये काय योगदान करतो हे सर्व जाणत्या पुढाऱ्यांनी, राजकारण्यांनी मावळ्यांना सहकार्य करावं आणि बाकीचे सगळे पक्षविरहित बाजूला ठेवून भूमिका ही गेवराईचं स्मारक लवकरात लवकर पूर्ण कसं करता येईल यावेळेस यासाठी प्रशासनाने आणि सगळ्या लोकांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे आणि ते करावं एवढी माझी विनंती आहे.
या बेमुदत धरणे आंदोलनात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे संजय काळे, अंबादास जाधव, कैलास माने, डॉक्टर अनिल दाभाडे, शामराव गायकवाड, अशोक धुमाळ, सुशील टकले, अमोल कापसे यांच्यासह आदीजण सहभागी झाले आहेत.